नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 डिसेंबर 2024 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी अवकालेले 20,320 क्विंटल, जास्तीत दर 3710 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पारनेर या ठिकाणी अवकालेली 26,422 क्विंटल, जास्तीत दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली 19,360 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी अवकालेली फक्त 33 क्विंटल, जास्तीचा दर आहे 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती राहुरी या ठिकाणी अवकालेली 5200 क्विंटल, जास्तीत दर 3625 रुपये.